तर गेल्या अनेक वर्षापासून महायुती सरकारमध्ये तुम्ही काम करताय, त्यांच्यासोबत तुम्ही काम केलंय, परंतु आज जालना लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला तुमचा विचार न करता दुसऱ्या कोणाला तरी उमेदवारी दिलेली, तुम्हाला काय वाटतंय?
जालना लोकसभा मतदारसंघामध्ये पाहिजे तसा विकास झालेला नाही. जालना जिल्हा प्रत्येक पक्षाचा नेता, लोकप्रतिनिधी यांचं म्हणणं आहे की जालना जिल्हा मागास आहे. मग जालना जिल्हा मागास कशामुळे आहे? कारण या जालना जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून सगळेच पक्षाचे प्रति लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी म्हणतात जालना जिल्ह्याचा विकास होत नाही. मग जालना जिल्ह्याचा विकास कोण करणार? देवदूत येणार आहे. आणि म्हणून जालना जिल्ह्याचा विकास कोण करणार? तर जालना जिल्ह्याचा लोकसभेचा जो खासदार बनतोय त्याला लाखो जनतेने निवडून दिलेला असतो, त्याला संसदमध्ये त्याला बोलण्याचा अधिकार जनतेने मिळवून दिलेला असतो. पण तो खासदार जनतेच्या माध्यमातून निवडून गेलेला लोक संसदमध्ये त्याला जर भाषेचं नॉलेज नसेल, त्याला इंग्रजी येत नसेल, त्याला हिंदी येत नसेल, तर असा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी काय मांडू शकतोय सगळ्याला कळलं पाहिजे. आणि म्हणून माझ्यासारखा उच्च शिक्षित आणि गाववाडी तांडा वस्तीपर्यंत, पारधी वस्तीपासून तर भिल वस्ती या सगळ्या दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांच्या माध्यमातून जे आंदोलन निर्माण केलं, त्या आंदोलनाच्या माध्यमातून जे मग जे बेघर असतील, निराधार असतील, यांच्यासाठी आम्ही तुमचा शिवसंपर्क सामाजिक अभियान राबवून गावागावात, तांड्या तांड्या, वस्ती वस्तीत जाऊन सगळ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आणि त्या जाणून समस्या घेतल्यानंतर आम्हाला कळालं खरोखरच हे लोकप्रतिनिधी किंवा प्रत्येक पक्षाचा पदाधिकारी म्हणतो जालना जिल्हा मागास आहे, तर त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे, जालना जिल्हा मागासच या लोकांनी ठेवलेला आहे. आणि म्हणून यांना विकासाची दृष्टीने किंवा शिक्षण नाही, यांना सगळे म्हणजे संसदमध्ये बोलायचं असेल किंवा त्या ठिकाणी त्यांच्या लोकांचे प्रश्न मांडायचे असतील तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने इंग्लिश इंग्रजी भाषा कळाली पाहिजे, ती लिहिता आली पाहिजे, ती वाचता आली पाहिजे. कारण सगळे जे काही शासकीय जी आर आहेत केंद्राचे, ते सगळे इंग्लिश भाषेमध्ये आहेत. आणि म्हणून आपले जे लोकप्रतिनिधी निवडून जातात त्यांच्याकडे इंग्रजी भाषेचा फार अभाव आहे आणि त्या अभावामुळं त्यांना कसल्याही प्रकारचा विकासाची दृष्टी नाही आणि विकास करण्याची इच्छा देखील नाही. आणि म्हणून मी जर समाजाच्या तळागाळापर्यंत काम करत असेल, मी उच्च शिक्षित असेल, मला समाजहिताच्या प्रश्नाची जाणीव असेल आणि सगळ्या ज्या काही शासकीय योजनांची माहिती असल्या आहे, त्यामुळे मलाही इच्छा आहे की मी मलाही संसदमध्ये जायला पाहिजे. माझ्यासारखा उच्च शिक्षित समाज अनुभवी माणूस जर संसदमध्ये गेला तर नक्कीच समाज उपयोगी ज्या काही समाजहिताच्या योजना आहेत किंवा जनकल्याणाच्या योजना आहेत त्या नक्कीच तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम मी या माध्यमातून करणार आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की मी गेली माझं जीवन म्हणजे या दलित आदिवासी लोकांसाठी समर्पित केलेलं आहे आणि म्हणून ह्या समर्पित जीवनामुळे दलित आदिवासीच नव्हे तर प्रत्येक जातीतला चांगला माणूस माझ्यासोबत आहे. मी गेली अनेक वर्षापासून जालना जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यामध्ये या माध्यमातून भूमिहीनांच्या असेल किंवा बेघर निराधारांच्या माध्यमातून मी संघर्ष करत आहे आणि त्या संघर्षाला मला चांगल्या पद्धतीने यश आलेलं आहे. मग त्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघामध्ये येणारे तुमचं पैठण, फुलंब्री, सिल्लोड, तुमचं मग जालना जालना असेल, भोकरदन असेल किंवा बदनापूर असेल, त्या सगळ्यामध्ये मराठवाड्याच्या स्तरावर मी म्हणजे तेच ना सोयगाव, हां, तर हा सगळा मला मराठवाड्याचा मधील जनतेच्या प्रश्नाची चांगल्या पद्धतीने जाणीव आहे आणि ते जाणीव असल्यामुळे माझा अभ्यासही आहे आणि या जाणीवेतून अभ्यासातून मी चांगल्या पद्धतीने जिल्ह्याचा विकास करू शकतोय. आणि म्हणून मा मला आशा आहे की माझ्यासोबत एवढा जो आंदोलनाच्या माध्यमातून किंवा मी गाव गाववाडी तांडावस्तीपर्यंत पोहोचतो तर मला जो जनतेचा जो रिस्पॉन्स मिळतो त्याच्यातून मला नक्कीच खात्री आहे की मला लोक यावेळेस निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग मला जरी मी महायुतीचा घटक जरी असलो आणि महायुतीच्या माध्यमातून मी शिवसेनेचा जो धनुष्यबाणही मागितलेला आहे, परंतु दुर्दैवाने धनुष्यबाण मिळाला नाही, तर माझा अपक्ष फॉर्म राहणार आहे आणि अपक्षसुद्धा मला या जालना लोकसभा मतदारसंघातील जनार्दन जनता मला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे.